मी त्यांच्या मागे आहे, त्याच्यामुळे पुढे मला जाता येत नाही. एखाद्या गाढवाने लात मारली ना तर माझे दात बीत सगळे पडून जाते. जय मल्हार. supriya suraj vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवसांनी व्लॉग बनवतीये कारण वेळच मिळत नाही मला. तर मी कडेपठार जेजुरी येथे जॉबला आहे आणि मी रोज बघते, रोज कडेपठारच्या पायथ्याला पुढे पण बघते, कारण पुढे <laughs> गाड्या वगैरे येतात ना, <coughs> तर पायथ्याला ना गाढव खूप असतात बरं का. ते गाढव कशासाठी असतात इतके बघा, तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेऱ्याने, आणि ते गाढव कशासाठी असतात मी तुम्हाला सांगते. हे बघा, सर्व कडेपठारला चालले ते. मी पण तिथेच पायथ्याला काम करते. मी त्यांच्या मागे आहे, त्याच्यामुळे पुढे मला जाता येत नाही. एखाद्या गाढवाने लात मारली ना तर माझे दात बीत सगळे पडून जाते. <laughs> हा ते बघा, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आता हे गाढव आता थोडा वेळ इथे चरतील. त्यांचा मालक पाठीमागे त्यांच्या चालतोय. आता बघा चरतील, थोडेसे आराम करतील आणि लगेचच कामाला लागतील ते. कारण मग जे गडावर जे दुकान आहे, श्री खंडेरायाचा गड आहे हा कडेपठार जेजुरी, तिथे ते पायथ्यावरून, आणि तिथे कसं आहे हॉटेल्स वगैरे आहे, तर हॉटेलचा माल जसं बिसलरी, पाण्याच्या बॉटल, क धान्य किंवा जीवनावश्यक ज्या वस्तू आहे ज्या गडावर आपल्याला लागतात, ते भंडार खोबरं काही पण जी पण वस्तू असेल ती ह्या पा गाढवांच्या पाठीवर लादली जाते. आणि हे तेवढं चाळीस मिनटं लागतात गड चढायला एका माणसाला. तर मग त्या त्यांना तेवढाच गड चढून वरती डोंगरावर जावं लागतं आणि तिथे माल खाली होतो. आता बघा हे पोतीसुद्धा आहे इथे, हे सुद्धा घेऊन आता बघा ते माल देऊन खाली आलेले आहेत. हे बघा, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाय चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.